खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा व्हायला सुरुवात. पीक विम्याचे पैसे पंधरा दिवसात खात्यावर जमा होणार. तीन वर्षाचा थकीत पीक विमा छत्तीस हजार रुपयापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवायला सुरुवात. क्लेम दाखवायला सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आता लगेच चेक करायचा आहे आपला क्लेम आलेला आहे का नाही, क्लेम मंजूर आहे का नाही, क्लेम क्लेम कसा चेक करायचा याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन पीक विमा दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता पीक विमा कधी जमा होणार. आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती यायला जमा झाले. आता उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे येत्या काही दिवसामध्ये जमा होणार आहे. खरीप रब्बी दोन हजार पंचवीसचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा व्हायला सुरुवात जाणार आहे. एकोणावीस वीस एकवीस डिसेंबर पासून राज्यामध्ये सर्व ठिकाणी पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता की हेक्टरी किती पीक विमा मिळणार, तर हेक्टरी सतरा हजार ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत पीक विमा जसा जिल्ह्यामध्ये नुकसान आहे त्याच्यानुसार आता जमा व्हायला सुरुवात जाणार आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पीक विमामुळे बरेच शेतकरी अडचणीत होता की पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार. पीक विमा जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पीक विमा दोन हजार पंचवीस जो काही चौतीस जिल्ह्यामध्ये वाटपाचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्याचे कृषी मंत्री आणि देशाचे कृषी मंत्री यांनी जाहीर केलेला आहे पीक विमा दोन हजार पंचवीस येत्या पंधरा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, परंतु आता ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि राज्यामध्ये पीक विम्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग जो काही अडचणीत सापडलेला होता, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर जवळजवळ जुलै ऑगस्टमध्ये सोळा लाख हेक्टर आणि सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये चौदा लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं होतं. या नुकसानीमध्ये जी काही नुकसानमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, तूर असेल, ही महत्त्वाची पिके बाधित झालेली होती. परंतु आता जिल्ह्यानुसार किती नुकसान मिळणार आहे, कशी महसूल प्रणाली राबवणार आहे याविषयीची अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. यामध्ये बघा, महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये जे काही नांदेडमध्ये जे आहे विविध पिके मोठ्या प्रमाणात नुकसानीचा अहवाल प्राप्त झाला आहे. दिलासादायक अपडेट आहे. लातूर, परभणी सोयाबीन कापूस पन्नास ते पंच्याहत्तर टक्के, विदर्भामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम उर्वरित चौतीस टक्केपेक्षा जास्त, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये लवकरच नुकसानीचा अहवाल आहे. लातूर, परभणी पन्नास ते पंच्याहत्तर टक्के नुकसान आहे. अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा आता अपेक्षित आपल्याला पाहायला मिळतो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पीक विमा भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली. हिंगोलीमध्ये पंचवीस हजारापर्यंत पीक विमा आहे. बीडमध्ये भरपूर पीक विमा आता मिळणे अपेक्षित आहे. नांदेडमध्ये दिलासादायक अपडेट आपल्याला पाहायला मिळते. जालन्यामध्ये पंचवीस हजार ते पस्तीस हजारापर्यंत पीक विमा आहे. धाराशिवमध्ये पंचवीस हजार ते तीस हजार, हिंगोलीमध्ये पंचवीस हजारपर्यंत पीक विमा येत्या काही दिवसामध्ये जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट आपल्याला सरकारी पोर्टलवरती बघायचे असेल तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे P M F B Y dot कॉमवरती जाऊन आपण या ठिकाणी लॉगिन करून आपलं बघायचं आहे आपली क्लेम अमाऊंट सक्सेसफुल दाखवत आहे का नाही. जर वेटिंगमध्ये असेल तर आपल्याला येत्या लवकरच पंधरा दिवसामध्ये पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या परिसरात किती पीक विमा जमा झाला आहे हे चेक करण्यासाठी P M F B Y पीक विमा न्यू पोर्टल पीक विमा अपडेट कसा करायचा याविषयीची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.